भारत देशा तुझ्या चरणी कोटी कोटी नमन असो, सदा सर्वदा नाव तुझे हे विश्वामध्ये उत्तुंग असो, सदा सर्वदा नाव तुझे हे विश्वामध्ये उत्तुंग असो. सर्वप्रथम या पवित्र राष्ट्रध्वजाला आणि या पावन मातेला शतश नमन. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, आम्हा मुलांना ज्ञानार्जन करून आम्हाला घडवणारे शिक्षक वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या छोट्या बालमित्रांनो, मी सायली गणेश माने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्हेरची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर माझा विषय मांडते. बाप. हो हो, बाप. बाप म्हणजे पप्पा, डॅडी, बाबा, फादर अशा अनेक नावाने ओळखला जाणारा बाप. पूर्वी असलं काही नव्हतं हो. बाप वडील म्हटलं की त्यांना सर्वजणच तात्या, अण्णा, नाना, दादा, बापू, आबा अशाच नावाने आदरार्थ आणि प्रेमपूर्वक हाक मारली जायची. पण आजच्या या बदलत्या काळात हे सर्वच बदलून गेले आहे. जग कितीही बदललं असेल तरी बाप हा बापच असतो, तो थोडीच बदलता येतो. मुलांचा स्वभाव बदलला असेल पण बापाची माया, बापाचं प्रेम हे आजही तसंच आणि तेवढंच आपल्या मुलांवर असतं. बापाचं गुणगान कधीच कुठे गायलं जात नाही, कुठेही बापाविषयी जास्त बोललं जात नाही. अहो, बापाविषयी कधी कोणी कविताही लिहित नाही आणि म्हणतही नाही. निबंध जरी लिहायचा असेल तरी बाप वडील या विषयावर कोणी निबंध दिला नाही. सर्वांनीच बापाऐवजी फक्त आणि फक्त आईचेच गोडवे आणि गुणगान गायलेले आपल्याला दिसते. आई ही आईच असते, बरोबर आहे, पण बाप पण बापच असतो ना, हेही सर्वांनाच समजायला हवे. बाप म्हणजे समुद्रातलं झांज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. बाप म्हणजे समुद्रातलं झांज असतं, खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. बाप म्हणजे उंबराचं झाड असतं, लपलेल्या भावनांचं जणू एक झाड असतं. बाप या शब्दात संपूर्ण जग सामावलेलं असतं. ते सोबत असल्यावर हे जग आपल्या मुठीत असल्यासारखं वाटतं. ते सोबत असल्यावर हे जग आपल्या मुठीत असल्यासारखं वाटतं. बाप आपल्याला खवळतो, ओरडतो, आपल्याला तो मारतो म्हणून तो वाईट आहे का? आपल्या बापाचं निगेटिव्ह म्हणजेच वाईट रूप हे कुठेतरी आपणच ठरवत असतो. ते कसं तर लहान असल्यापासून आई सांगत असते, इथे जाऊ नकोस तुझा बाप मारेल, तिथे जाऊ नको तुझा बाप मारेल, झाडावर चढू नको बाप मारेल, नदीवर जाऊ नको बाप मारेल, शाळेत जा नाहीतर बाप मारेल. मग काय, मुलं सुद्धा त्या बापाचा स्वभाव नसूनही त्या बापाला हळूहळू घाबरायला लागतात. बापाच्या भीतीने मुलं शाळेत जातात. हळूहळू मुलं बापाकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करू लागतात आणि आईच्या चरणावरती सर्वस्व अर्पण करतात. एवढे असूनही कोणतेच मूल आपल्या बापाला दुधावरची साय म्हणत नाही, लंगड्याची गाय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही. बापाकडे मुलांसाठी शब्दच नसतात. मुलांच्या पायाला ठेच लागली की मुलं बापरे म्हणत नाहीत. अहो, मुलं शपथही आईचीच घेतात. आपला बाप शपथेच्याही लायकीचा नसतो. बाप असतो तो केवळ आपल्या नावाच्या आणि आडनावाच्या मध्ये, फक्त नावापुरता. बाप असतो तो केवळ रुपये पैसे कमवायचे यंत्र. तेवढं त्याने काम केलं की त्याचे कर्तृत्व संपलं. पण एवढे असूनही बाप मेल्यावर मुलांच्या छातीत धडकी का भरते? का ओघळतो मुलांच्या डोळ्यातून पाऊस? का वाटतं मुलांना वाईट? का मुलं घाबरतात बाप गेल्यावर? कथा कादंबरी आणि कवितेत कधीही नसलेला हा पत्थर दिल बाप जेव्हा प्रत्यक्षात नाहीसा होतो तेव्हा का वाटतं मुलांना वाईट? का वाटतं मुलांना वाईट? डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो ना त्याला बाप म्हणतात, त्याला बाप म्हणतात.
मुलं बापाच्या जीवावरती उड्या मारतात, मजा मारतात, बापाच्या कष्टाचे पैशाची उधळपट्टी करतात. बापाने दिलेल्या शिक्षणासाठी पैशामध्ये मुलं दारू पितात, सिगारेट ओढतात, अवाढव्य असा वायपट खर्च करतात. तुम्हाला बापाच्या कष्टाची थोडी सुद्धा जाणीव नसते, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. जेव्हा तुमचा बाप जाग्यावर बसेल ना, त्या दिवशी तुम्हाला कळेल जबाबदारी कशाला म्हणतात, कसं वागावं, कसं बोलावं, कसा व्यवहार करावा. अरे, जोपर्यंत बाप घरामध्ये असतो ना, तोपर्यंत घराला कधी कुलूप लावायची गरज पडत नाही. पण जेव्हा तुमचा बाप मरेल ना, तेव्हा घराला कुलूप लावावं लागतं, एवढं लक्षात आणि ध्यानात ठेवा. बाप आहे तोवर आपण आहोत. जगात कोणालाही कमी समजा, पण बापाला कधी कमी समजू नका. जगात कोणाचाही अपमान होऊ द्या, पण बापाचा कधी अपमान होऊ देऊ नका. कारण आई आपल्या शरीरातील हृदय आहे, तर बाप त्या हृदयाचे ठोके. हृदय आहे, पण हृदयाचे ठोके जर चुकले तर आयुष्य संपतं, एवढं लक्षात ठेवा. आयुष्यात बाप आहे तोवरच खरं जगता येतं. आयुष्यातील खरं सुख हे बापाकडेच मागता येतं. म्हणून म्हणते, एकदा बापाच्या कुशीत शिरून जगून घ्या. हे सुख जन्मोजन्मी देवाकडे मागून घ्या, कारण बाप झाल्याशिवाय आपल्याला बाप काय होता हे कळत नाही. सबको हसाना लेकिन किसी पर हंसना मत, सबके दुख बांटना लेकिन किसी को दुखी मत करना, सबकी राह में दीप जलाना लेकिन किसी के दिल को मत दुखाना. यही संसार की रीत है, जैसा बाओगे वैसा पाओगे. आई वडिलांना त्रास देणाऱ्यांनी एवढं लक्षात ठेवा, कर्म कधीच कोणाला चुकत नाही. म्हणून आपल्या आईची, आपल्या कष्टकरी बापाची सेवा करा, त्यांना जपा. जोपर्यंत तुम्ही कमवत नाहीत तोपर्यंत ते तुम्हाला जपतील, पण जेव्हा तुम्ही कमवायला लागताल ना, तेव्हा तुम्ही त्यांना जपा, म्हणजे जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जाता जाता एवढेच म्हणे की उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवी न कधी कोणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.